मुंबईच्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून 22.41 ग्रॅम एम.डी. अंमली पदार्थ जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या धडक कारवाईत मुंबई येथील रेकॉर्डवरील एक गंभीर गुन्हेगार अटक करण्यात आला असून त्याच्याकडून 22.41 ग्रॅम एम.डी. मेफेड्रोन अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पुणे बेंगळुरू महामार्गावरील मेहुणे पाहुणे हॉटेल येथे करण्यात आली. अंमली पदार्थाची किंमत सुमारे 67,230 इतकी असून हा आरोपी अतुल गुणकर शेट्टी, वय 50, राहणार वसई, जिल्हा पालघर याच्याकडून जप्त करण्यात आला. त्याची अंगझडती घेतल्यानंतर एम.डी. पदार्थ मिळून आला असून फॉरेन्सिक तपासणीनंतर तो कायदेशीर प्रक्रियेनुसार जप्त करण्यात आला आहे. या आरोपीचा गुन्हेगारी इतिहास गंभीर असून सन 2008 साली मुंबईत 63 कोटींच्या व्यापारदाराच्या खून दरोड्याच्या प्रकरणात त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. शिक्षा पूर्ण करून तो नुकताच बाहेर आला होता. आरोपी विरोधात शिरोली MIDC police ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार करण्यात आली असून पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी सापळा कारवाई राबवण्यात आली. या मोहिमेत PSI Santosh Galve, अंमलदार वैभव पाटील, प्रदीप पाटील, सचिन जाधव, अरविंद पाटील, संतोष बर्गे व त्यांच्या टीमने सहभाग घेतला. MS 51 news करिता मुबारक शेख.